म्हणजे या पद्धतीनं आचरण घडेल. म्हणून तुम्हा आम्हाला माऊलींची ज्ञानेश्वरी, तो कोणत्या जातीचा असो, धर्माचा असो, पंथाचा असो, विद्वान असो, अडाणी असो, राजा असो, प्रतिनिधी असो किंवा शास्त्रज्ञ असो, त्या प्रत्येकानं भगवंताचं नमस्मरण केलं तर अंतःकरण बिघडलेलं आहे, माणूस अंतःकरणात बिघडत चाललेला आहे. आणि म्हणून तो भगवंत आपली इच्छा पूर्ण कशी करतो, एक उदाहरण आज 4 दिवसापूर्वी 8 दिवसापूर्वी घडलेलं ते तुम्हाला सांगणार आहे आणि प्रवचनरूपी सेवेला विराम देणार आहे. 5 तारखेला नेरूळमध्ये आपल्या
निघोट. नेरूळला निघोट आणले.
गायत्री यज्ञाचं कर्म करण्यासाठी म्हणजे होम होता, त्यावेळेला नाईक साहेबांनी एक शेट्टी वकिलाचा, हायकोर्टातला वकील, हृदय विकाराचे झटके आणि डायबिटीस दोन्ही रोगानं पीडित असणार, फक्त सांगितलं श्वासावर लक्ष द्या. अगोदर सांगितलं गेलं, श्वासावर लक्ष दिलं गेलं तर त्यांचा जो BP जास्त होता, तर श्वासावर 1 मिनटं लक्ष दिलं, त्यांचा BP आला 107पर्यंत, म्हणजे 160 काय त्यांचं प्रमाणात, त्या
170 होता, 130 झाला.
ह्या 170 होता तो 130 झाला. कोर्टाचं काम होतं, म्हणजे शुद्ध संकल्पाचा दाता करी एक मनोरथ पूर्ण. मला कार्यक्रमाला जायचे, भेटायला जायचे, हा मनामधला संकल्प. पाठीमागं असणारे कोर्टाची कामं, सोमवारचा दिवस पहिलाच दिवस होता, तरी पण सगळं सोडून तो संकल्पाचा दाता, BP वाढला 170, जायचं कसं, भीती वाटली, काय त्यांच्या हृदयातले असतात त्यांची काय असतं ते सर्व केलेलं होतं. म्हणजे एवढं सगळं म्हणजे कार्य म्हणजे ऑपरेशन करून काय केलेलं असेल ते स्प्रिंगा नाड्या चोकअप झालेल्या त्या स्प्रिंगापासून केलेल्या होत्या, तरी BP 170 वाढला, भीती तयार झाली, श्वासावर लक्ष दिलं, BP जाग्यावर आला.
एन्जिओप्लास्टी.
मग काम सोडलं, शुद्ध संकल्पाचा दाता, एवढं मोठं कोर्टाचं काम, एवढा मोठा व्याप, वेट, एवढी मोठी पैशाची थैली पाठीमागं तयार असताना सगळं सोडून मरणाच्या भीतीनं माणूस भेटायला आला, नामस्मरण घेतलं म्हणजे नामामध्ये, आणि तुम्हाला मिळालंय. मग आमचं व्यसन काय सुटत नाही, आमचा राग काय जात नाही, का करायचंच नाही आम्हाला. आहे भक्कम बाप्पा, काय बापू करणार, तुम्ही नामस्मरण केलं नाही व्यसन सुटत नाही, सुटणार. आणि व्यसन नाही सुटल्यावर प्रकृती चांगली राहील, चांगली राहणार नाही. म्हणून व्यसन सुटलं पाहिजे, प्रकृती चांगली राहिली पाहिजे. रागावर जरी संयम लगेच आला नाही तर संयम हळूहळू आला पाहिजे. प्रपंचात आपली मुलं बिघडतात, आपण आपल्या नामाच्या पावरनं लक्ष देण्याच्या अधिकारामध्ये अधिकार असताना लक्ष न दिल्यामुळं मुलं ऐकत नाही. मग आपलं नामस्मरण आपण वाढवलंच पाहिजे, तरच मुलं ऐकतील, तशी काय मुलं ऐकणार नाहीत. आणि म्हणून प्रत्येकाने नामस्मरण करा, तरी अवधान एकले दिजे. जर नामस्मरण केलं नाही तर तुम्हालाही प्रपंचात फटके बसल्याशिवाय राहणार नाही. भगवंताचं नामस्मरण 5 मिनिटं का होईना मन लावून करा. 5च मिनिटात 5 नामस्मरण करा, 75 करायची नाही, कमी करीत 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 5 मिनिटामध्ये आणायची. म्हणजे एवढा आणि वळम्यामध्ये आसन ठेवायचं. दोन्ही गोष्टी परिपूर्ण करा. एवढी या पौर्णिमेच्या निमित्तानं तुम्हा सर्वांना सद्गुरू समर्थ हंबीर बाबा, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली, जगद्गुरू तुकाराम महाराज, सर्व संतांची कलियुगामध्ये जेवढे संत आहेत, ज्ञात म्हणजे प्रसिद्धीला आलेले, अज्ञात म्हणजे ज्यांची प्रसिद्धी नाही, असेही संत महात्मे आहेत. आजही ठराविक भागामध्ये ते प्रसिद्ध आहेत, सर्व ठिकाणी व्याप्त नाहीत. असेही संत नामस्मरण सांगतात, त्यावर आपण लक्ष द्या. पण कलियुगामध्ये सहसा अनुभव सिद्ध स्वरूपातले संतसुद्धा सांगताना ते सुद्धा विचार करतात. मेघवृष्टीने उपदेश करत नाहीत. मेघवृष्टीने उपदेश करण्याची त्यांच्या अंतःकरणातला भाव डळमळीत असतो. मग हे नामस्मरण दिलं तर काय तोटा होतो आणि काय न दिलं तर काय तोटा होतो. म्हणून तुम्ही जरी सांगितलं तरी तुमच्या अधिकारामध्ये ते नामस्मरण जर एखाद्या खटाला सांगितलं तर त्याचं तुम्हाला प्रायश्चित भोगावं लागतं. विनाकारण सांगितलं म्हणून, सद्गुरूवर आपण वरचढ झालं म्हणून सांगण्याचा प्रयत्न केला गेला तर ते सांगणं आपल्याला घातक ठरतं. घातक कसं ठरतं त्याचं उदाहरण आता लांबत चाललेलं शेपूट, मारुतीचं शेपूट लांबत चाललेलं आहे, पण जाता जाता सांगून टाकतो. कसं सांगतो लक्षात घ्या. बाबांच्या बरोबर भोसेकरांनी अनुग्रह घेतला. भोसेकर आहे भोश्यामधले, भोसेकरांनी अनुग्रह घेतला. सांगितलेलं आहे, सोपा आहे, उघडा आहे, खुलं केलेलं आहे, हे सगळं सांगितलं. सांगितल्यानंतर त्यांच्या इथं एक गडी होता. आहे गडी, आपण नामस्मरण करतो, यांनी करावं म्हणून त्यांनी ते नामस्मरण त्या गड्याला सांगितलं. गड्याला सांगितलं, त्याने पाटाला पाणी लावलं आणि म्हणले आता पाणी लांब जाणार आहे, 10-15 मिनटं पाणी जायला लागणार आहे, पाणी ओलं रान नाही, पाणी झिरत जाणार आहे, मग आता काय करायचं? त्या पाटावरच बसला नामस्मरण करायला. त्याच्या मनाचा झाला लय, मन झालं नामरूप. मग पाणी पुढं चाललंय, मोटारीचं पाणी पानजंजाळ झालंय, तरी हा जाग्यावर बसलाय. 8 पाणी धरायला 6 वाजता गेलाय, 8 वाजले, 9 वाजले, घडी काय येईना. पाहतात तर सगळं पाणी पानजंजाळ झालेलं आहे, पाणी दुसऱ्याच्या वावरात चाललेलं आहे, हा जाग्यावर बसलेला आहे. त्याला हलवलं तो काय उठाना. मग त्याला उचलून घरी आणलं आणि सगळे प्रयत्न केले, हाका मारल्या, सगळ्या गोष्टी तयार झाल्या. मग दवाखान्यात न्यायचं ठरलं, पण भोसेकरांना आठवण झाली, आपण याला नामस्मरण दिलेलं आहे, मग बाबांना बोलून घ्यायचं. मग त्यांनी एक गडी, आता विचार करा, मोबाईल त्यावेळेला नव्हता, त्यांच्याकडं असेल तर बाबांच्याकडं नव्हता, गावात नव्हता. मग त्यांना माणूस पाठवावा लागला. माणूस इथं आला, माणूस घेऊन तिथं गेले आणि पाहिलं, एकाग्रता लय पावरची लय आहे. तो लय पावर त्यांच्या दुसऱ्याच्या हाकेला काय व दिली नाही, बाबांच्या हाकेला <coughs> पाहिलं, पण पुन्हा नामाकडे लक्ष गेलं. बाबांनी ओळखलं. मग बाबांनी सांगितलं, ह्या दंडाला दोन पैलवान, ह्या दंडाला दोन पैलवान आणि मांडी अंगाला असे 5-6 पैलवानांनी अंग दाबून धरलं आणि दोन सळ्या तापवल्या आणि सांगितलं फक्त भीती दाखवण्यापुरत्या इथं इथं जवळ न्यायचा प्रयत्न करायचा, पण ह्यांना सांगितलं हलवून द्यायचं नाही, एवढी ताकद लावायची. त्याला मोठ्याने हाका मारल्याबरोबर त्याने डोळे उघडले आणि समोर पाहिलं, डोळ्यामध्ये लाल तापवलेल्या सळ्या येतात, म्हणून तो ओरडून एवढे सगळे असताना ह्यांना फेकून दिलं आणि लांब जाऊन पडला. मग ह्या 6 जणांच्या ताकदीपेक्षा त्याच्या नामाची एकाग्रतेची पॉवर किती आहे. म्हणून तुम्ही सांगितलं तर परिणाम काय होतो हे तुम्हाला सद्गुरूंच्या म्हणजे सांगण्याचा अर्थ आहे. सद्गुरूंच्याकडनं आपण हे नामस्मरण सांगितल्यानंतर त्याची गती कुठपर्यंत आहे ही समजली जाते. आणि म्हणून आपण सांगितलं तरी आपल्याला माहिती नसतं आणि माहिती नसलं, चूक केली की त्याचं ते सुटलं जातं. अशा अनेकांच्या गोष्टी भीतीमुळं ते लोकांनी नामस्मरण सोडून दिलेले आहेत, सोडून दिलेलं आहे. आणि एकदा नामस्मरण सुटलं की पुन्हा लवकर मन ताब्यात येत नाही. म्हणून सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखालीच नामस्मरण वाढवलं पाहिजे, त्यांना मिस्त्रीच बनलं पाहिजे. मिस्त्री हट्टेखोर होते, तसे तुम्ही हट्टेखोर नाहीत, तुम्ही नेफळट आहात. म्हणून ते नामस्मरण त्या पॉवरनं घडत नाही. म्हणून या ठिकाणी केलेली कटकट वेडिका वाकडी देव जाणे, आपुल्या बळे नाही मी बोलत, सखा पांडुरंग वाचा त्याची. त्या भगवंताची ती वेदवाणी आहे, माझी नाही. ती सद्गुरूंची ती वेदवाणी आहे, ते परमात्म्याची ते वेदवाणी आहे, ती वधून घेतात. म्हणून मी उदाहरण सांगत असतो, हा माईक यामधून जाणारा शब्द करण्यावाट बाजूला गेला तर करण्याला विचारलं तर तो सांगणार नाही. तसा या मुखामधून पडलेला शब्द, बाहेर पडलेला शब्द बाहेर गेला, पुन्हा मला सांगता येणार नाही. परंतु